नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navkranti Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्यासाठी Navkranti Agro हे एक आनंदाची बातमी घेऊन आली आहे. शेतकरी मित्रांनो, RK9 gold या नावाने एक आपण शेतकऱ्यांसाठी व शेतकऱ्यांच्या हितांसाठी एक नवीन कंपनी घेऊन आलेलो आहे. आपण पाहत आहात की मार्केटमध्ये वाढणाऱ्या मोठ्या प्रमाणात खतांच्या किमत्या, यामुळे शेतकरी चिंताग्रस्त आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना उत्पादन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे आणि त्याचबरोबर उत्पन्नात घट होत चाललेली आहे. शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत सध्याच्या सिच्युएशनमध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढत आहे व उत्पन्न हे घटत चाललेले आपल्याला दिसून येते. आणि आपण बघत आहात वारंवार खतांच्या किमती ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहेत. यासाठी एक उपाय म्हणून आपण Navkranti Agro हे आपल्यासाठी एक नवीन कंपनी घेऊन आलेली आहे. त्या कंपनीचे नाव आहे RK9 gold private limited. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतीसाठी आपण जे रासायनिक खत मार्केटमधून घेतो, जिथे 10 ते 12 हजार रुपये किमतीचे खत आपण घेतो आणि त्याचा जो रिझल्ट आपल्याला दिसून येतो पिकांमध्ये, त्याच ठिकाणी RK9 gold private लिमिटेडचे फक्त 2,500 रुपयाचे खत वापरून मार्केटमधील 10 ते 12 हजार रुपयाच्या खतांना हा आपला एक उत्तम पर्याय आहे. आणि मार्केटमधील 10 ते 12 हजार रुपयाचे खत वापरून जो रिझल्ट आपल्याला दिसत नाही तो RK9 gold private limited यांचे 2,500 रुपये प्रोडक्ट वापरल्यानंतर आपल्याला जबरदस्त रिझल्ट दिसून येतो. आणि त्या खतांच्या तुलनेच्या मापात आपल्या उत्पन्नामध्ये 30 ते 40% वाढ झालेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, इथे आपले 8 ते 9 हजार रुपये पैशाची बचतही होते, त्याचबरोबर आपल्या उत्पन्नामध्ये 30 ते 40% वाढही आपल्याला झालेली दिसून येते. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च अतिशय कमी येतो, उत्पन्नात वाढ झाल्यामुळे त्यांना चांगल्या प्रमाणात उत्पन्न मिळते. आणि शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण मार्केटमध्ये लाखो रुपयांची खते वापरले, परंतु त्याचा बेनिफिट फक्त हा व्यापारी लोकांना आणि दुकानदारांना झालेला आहे. त्यासाठी आपण RK9 gold private limited ही कंपनी थेट शेतकऱ्यांशी कनेक्टेड केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी वापरलेल्या खतावरती शेतकऱ्यांना आपल्याला त्यामधून काही बेनिफिट होणार आहे, एक काही पैसे मिळणार आहे. त्यासाठी आपण RK9 gold private limited यांच्याशी संपर्क करा व जाणून घ्या की आपण आपल्या शेतीला खते वापरून त्यामधून आपल्याला पैसे कसे भेटतात यासाठी तुम्ही खाली दिलेल्या मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही शंका असेल तर तुम्ही सांगू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही अवश्य कॉल करा शेतकरी मित्रांनो. आपण एका कॉलमुळे आपले आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. या ठिकाणी आपले 8 ते 10 हजार रुपये खताची बचतही होणार आहे आणि आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात वाढही होणार आहे. आणि त्याचबरोबर जो पैसा व्यापारी लोकांना व दुकानदारांना जाणार होता तोच पैसा शेतकऱ्यांना कसा मिळेल, जे की आपल्या शेतामध्ये आपण खत वापरू आणि त्यामधील जो पैसा व्यापाऱ्यांना जात होता तोच पैसा आपल्याला शेतकऱ्यांना रिटर्न कसा मिळतो याच्या माहितीसाठी तुम्ही अवश्य एकदा आर्केनाइन गोल्ड प्रायव्हेट लिमिटेड यांच्याशी संपर्क साधा. याच्याबद्दल पूर्णपणे माहिती आपणास दिली जाईल. धन्यवाद.